नमस्कार, मी Prashant Kadam. मुंबईमध्ये प्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या मुलाचा लग्न सोहळा पार पडला आणि त्याला पंतप्रधान मोदींनी हजेरी लावली. खरं तर कुणी कुणाला लग्नाला बोलवावं, कुणी पदावरती असताना लग्नाला उपस्थित राहावं की नाही, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्याच्याबद्दल एरवी फार चर्चा कदाचित नसतीही झाली, पण लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये ज्या पंतप्रधानांनी ज्या उद्योगपतींचं जाहीरपणे नाव घेऊन ते टेम्पोनं पैसे पुरवत असल्याचा आरोप केलेला होता आणि एवढंच नव्हे तर त्यांनी हे पण म्हटलेलं होतं की देश को जवाब देना पडेगा, ते पंतप्रधान आता जर इतक्या सहजपणे अंबानींच्या मुलाच्या लग्नामध्ये पोहोचले असतील तर मग देशवासियांनी हा प्रश्न विचारणं साहजिक आहे की त्या टेम्पो भरून गेलेल्या पैशांचं नेमकं काय झालं, त्याची काही चौकशी होणार आहे की नाही. देशभरातल्या राजकारण्यांनी अंबानींच्या दारामध्ये रीघ लावलेली होती. जे एरवी अंबानींच्यावरती टीका करत असतात असे सुद्धा राजकारणी त्याच्यामध्ये समाविष्ट होते. फक्त एक राजकारणी जे राहुल गांधी आहेत ते या लग्न सोहळ्यामध्ये उपस्थित राहिले नाहीत. असं नाही की त्यांना आमंत्रण नव्हतं, त्यांना आमंत्रण देण्यासाठी मुकेश अंबानी हे स्वतः 10 जनपथवरती जो सोनिया गांधींचा शासकीय निवासस्थानाचा पत्ता आहे त्या ठिकाणी पोहोचलेले होते. पण त्यानंतर सुद्धा राहुल गांधी किंवा प्रियंका किंवा सोनिया गांधी, गांधी कुटुंबातलं कुणीच या लग्नाला प्रत्यक्ष उपस्थित नव्हतं. तुम्ही देशभरातल्या कुठल्याही राजकारण्याचं नाव आठवून बघा, हे सगळे झाडून या लग्नाला हजर होते आणि त्यातही पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तर मुंबईमध्ये एक शासकीय कार्यक्रम होता, उद्घाटन प्रकल्पांचा कार्यक्रम होता आणि नेमके त्याच दिवशी बरोबर ही उद्घाटन प्रकल्पांची कामं संपल्यानंतर अंबानींच्या सोहळ्याला उपस्थित राहिले. आता मुंबईत जाण्याचा त्यांचा तो खर्च शासकीय होता. अंबानींच्या लग्नाला उपस्थिती त्यांनी शासकीय खर्चातून लावली की वैयक्तिक खर्चातून हा पुन्हा एक वेगळा मुद्दा आहे. पण एक लक्षात घ्या की निवडणुकीमध्ये ज्या सहजतेनं तुम्ही या उद्योगपतींचं नाव घेतलेलं होतं त्याचं नेमकं पुढं काय झालं याचं तर उत्तर देशवासियांना मिळायला हवं. काय नेमके म्हणाले होते पंतप्रधान मोदी हे ऐका आणि आपण नंतर मग त्याच्याबद्दलची आणखीन चर्चा.
5 साल से, लेकिन जब से चुनाव घोषित हुआ है, इन्होंने अंबानी अडानी को गाली देना बंद कर दिया। मैं आज तेलंगाना की धरती से पूछना चाहता हूं, जरा ये शाहजादे घोषित करें कि इस चुनाव में ये अंबानी अडानी से कितना माल उठाया है।
काले धन के कितने बोरे भर करके रुपये मारे हैं? क्या टेम्पो भर करके नोटे कांग्रेस के लिए पहुंची है क्या? क्या सौदा हुआ है? आपने रातों रात अंबानी, अडानी इनको गाली देना बंद कर दिया. जरूर दाल में कुछ काला है. 5 साल तक अंबानी अदानी को गाली दी और रातों रात गालियां बंद हो गई. मतलब कोई न कोई चोरी का माल टेम्पो भर भर करके आपने पाया है.
మిత్రులారా,
ये जवाब देना पड़ेगा देश को.
म्हणजे एरवी विरोधी पक्षनेते साध्या साध्या प्रकरणांमध्ये कुणी अडकले, तुम्हाला प्रश्न विचारणारे पत्रकार असतील, सामाजिक संस्था असतील, तर त्यांच्या विरोधात या सगळ्या यंत्रणा हात धुवून पाठीमागं लागतात. आणि इथं जर तुम्ही थेटपणे जाहीरपणे असा आरोप केलेला होता की टेम्पो भरून पैसे जात आहेत, तर मग याची चौकशी होणार की नाही? देश को जवाब देना पडेगा असं तुम्ही जे म्हटलेला होतात त्या प्रश्नाची म्हणजे ते शोधण्याची उत्तर, हे उत्तर शोधण्याची सुरुवात नेमकी कधी होणार आहे? आणि लग्न सोहळ्यामध्ये इतक्या सहजपणे उपस्थिती लावल्यानंतर तिथे आमंत्रणावरून सगळ्या VIPंची भेट घेतल्यानंतर अंबानी कुटुंबाच्या एकूण अगदी पारिवारिक माहोलमध्ये ही सगळी भेट उपस्थिती झाल्यानंतर खरोखर ही चौकशी पुढे होणार आहे की नाही हा देखील प्रश्न आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी अंबानींच्या लग्न सोहळ्यामध्ये ज्यावेळी पोहोचले त्यावेळी अजून एक महत्त्वाचं दृश्य दिसलं, ते म्हणजे पंतप्रधान स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांच्या समोर नतमस्तक होताना दिसले. खरं तर हे अविमुक्तेश्वरानंद हे तेच आहेत ज्यांनी राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेच्या वेळी सरकार सगळ्या गोष्टींचं नीट पालन करत नाही, राजकीय फायद्यासाठी त्याचा वापर करत आहे असं थेटपणे सुनावलेलं होतं. आणि ज्यावेळी राहुल गांधींच्या त्या संसदेतल्या भाषणावरून हा सर्व हिंदू समाजाचा अपमान आहे अशा पद्धतीचं एक चित्र रंगवण्याचा प्रयत्न भाजपनं सुरू केला, त्यावेळी सुद्धा राहुल गांधींच्या बोलण्याचा अर्थ हा नाहीये हे ठणकावून सांगण्याचं काम याच अविमुक्तेश्वरानंद यांनी केलेलं होतं आणि त्यांच्यासमोर पंतप्रधान मोदी तिथे नतमस्तक होताना दिसले. त्यामुळं अविमुक्तेश्वरानंद यांच्या विधानांचा, त्यांच्या म्हणण्याचा अर्थ जो आहे तो पंतप्रधानांनी खरं तर नीट लक्षात घ्यायला पाहिजे, अशा पद्धतीनं केवळ दिखाव्याची लीनता दाखवण्याच्या ऐवजी. राहुल गांधींनी त्यावेळी सुद्धा पंतप्रधान मोदींना आव्हान दिलेलं होतं की जर तुम्ही इतक्या थेटपणे नाव घेताय तर चौकशी करूनच दाखवा. काय म्हणाले होते राहुल गांधी तेव्हा ऐका.
नमस्कार मोदी जी, थोड़ा सा घबराए गए क्या? नॉर्मली आप बंद कमरों में अदानी जी अंबानी जी की बात करते हो, पहली बार आपने पब्लिक में अदानी अदानी अंबानी बोला.
और आपको ये भी मालूम कि ये टेम्पो में पैसा देते हैं, क्या ये आपका पर्सनल एक्सपीरियंस है क्या? एक काम कीजिए, CBID को इनके पास भेजिए ना, पूरी जानकारी करिए, इंक्वायरी कराइए, जल्दी से जल्दी कराइए, घबराइए मत मोदी जी। और मैं देश को फिर से दोहरा के कह रहा हूं, जितना पैसा नरेंद्र मोदी जी ने इनको दिया है ना, उतना ही पैसा हम हिंदुस्तान के गरीब लोगों को देने जा रहे हैं. महालक्ष्मी योजना, पहली नौकरी पक्की योजना, इन योजनाओं के माध्यम से करोड़ों लाखपति बनाएंगे हम. इन्होंने 22 अरबपति बनाए हैं, हम करोड़ों लाखपति बनाएंगे.
अंबानींच्या मुलाचा लग्न सोहळा खरं तर गेल्या वर्षभरापासून चालू आहे. आधी प्री वेडिंग झालं थाटामाटामध्ये जामनगरला, ज्या ठिकाणी त्यांची रिफायनरी आहे त्या ठिकाणी ग्रँड सेलिब्रेशन पार पडलेलं होतं आणि आता मुंबईमध्ये 12 जुलैला लग्न सोहळा पार पडला. पुन्हा पोस्ट वेडिंग रिसेप्शन चालूच आहेत आणि सगळ्याच क्षेत्रातले जे नामवंत आहेत ते त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. फक्त आणि फक्त गांधी कुटुंबीय त्या ठिकाणी पोहोचलेलं नाही आहे. काय नेमकं त्याचं कारण असावं? खरं तर गांधी कुटुंबामध्ये जे काही आत्तापर्यंत विवाह सोहळे झालेले आहेत ते खूप खाजगी पद्धतीनं आणि फार थाटामाटात झालेले नाही आहेत. स्वतः सोनिया गांधींनी याच्या आधीसुद्धा जे सहाराचे प्रमुख आहेत सुब्रतो रॉय यांचं एक लग्न आठवून बघा त्यांच्या कुटुंबातलं, त्यावेळी देशविदेशातल्या सगळ्या VIPंनी झाडून हजेरी लावलेली होती. सुब्रतो रॉय हे नाव तेव्हा खूप मोठं होतं, पण तरीसुद्धा सोनिया गांधी त्यांच्या लग्नाला उपस्थित राहिल्या नव्हत्या आणि तीच परंपरा यावेळी अंबानींच्या या लग्न सोहळ्याच्या वेळी देखील पाळली गेलेली आहे. प्रियंका गांधी या सगळ्याबद्दल त्यांनी एक विधान केलेलं होतं, ते नेमकं काय होतं ते पण ऐका.
अडानी जी अंबानी जी ने बड़े से बड़े नेता खरीद लिए, देश के सारे PSU खरीद लिए, देश की मीडिया खरीद ली, लेकिन मेरे भाई को नहीं खरीद पाए और ना कभी खरीद पाएंगे.
खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कुठे जातात कुठे नाहीत जातात हा पंतप्रधानांच्या एकूण कामाचा कार्यशैलीचा भाग असतो. पण लक्षात घ्या की ज्या मणिपूरमध्ये गेल्या 1.5 वर्षापासून हिंसाचार सुरू आहे तिथे पंतप्रधान मोदी आजपर्यंत गेलेले नाही आहेत आणि ते का जात नाही आहेत याच्याबद्दल भाजपची किंवा सत्ताधारी पक्षाची एक वेगळी बाजू आहे. याच्या आधीचे पंतप्रधान गेलेले नाही आहेत म्हणून ते त्यांनी जायची गरज नाही असा सुद्धा एक तर्क दिला जातो. पण इतक्या दिवसानंतर सुद्धा मणिपूर पूर्णपणे शांत झालेलं नाहीये. सरसंघचालक मोहन भागवत हे स्वतः त्याच्याबद्दल प्रश्न उपस्थित करतायत आणि या मणिपूरची ही व्यथा असताना हे अंबानींचं मुंबईमधलं जे मणिपूर आहे, मणी म्हणजे MONEY, हे मणिवालं पूर आहे हे, या मणिपूरमध्ये मात्र पंतप्रधान मोदी हे पोहोचले आणि तिथं त्यांनी आवर्जून हजेरी लावली. आता अंबानींचा उदय हा काही केवळ मोदींच्या कार्यकाळापासून झालेला नाही आहे, तो खूप आधीपासून झालेला आहे. धीरूभाई अंबानींचा उदय काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये झालेला आहे.
पण गेल्या काही वर्षामध्ये या दोनच उद्योगपतींची जी भरभराट झालेली आहे ती मात्र खूप लक्षणीय आहे आणि त्यामुळं याच दोन उद्योगपतींना प्रत्येक ठिकाणी फेवर दिला जातोय का अशी टीका होत असते. राहुल गांधी वारंवार अंबानी अदानी की सरकार असं म्हणत असतात, त्यातही आता अंबानी हे नाव कमी करून त्यांनी अदानींचं नाव जास्त घ्यायला सुरुवात केली आहे, कारण त्याच्यामध्ये सुद्धा एक अजून अल्ट्रा फेवरिझम जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय, तो एक वेगळा मुद्दा आहे. पण निवडणूक प्रचारामध्ये ज्या उद्योगपतींचं नाव थेटपणे घेतलेलं होतं, लक्षात घे की ज्यावेळी राहुल गांधी अंबानी आणि अदानींच्याबद्दल बोलत होते तेव्हा अनेकांचा तर्क असायचा की हे देशाचे वेल्थ क्रिएटर्स आहेत आणि त्यांना अशा पद्धतीनं बदनाम करणं योग्य नाही. पण मग जर तुम्ही त्यांना अशा पद्धतीनं टेम्पो भरभरून पैसे पाठवणारे म्हणजे एखाद्या मवाली छाप उद्योगपतीच्या लेवलला तुम्ही आणून ठेवलं तर ही भाषा त्यावेळी वापरण्यात आलेली होती. मग ती नेमकी काय होती? या वेल्थ क्रिएटर्सचा ज्यांना असं समजलं जातंय की त्यांचा हा अपमान नाहीये का, हा सुद्धा ह्याच्यातला प्रश्न आहे. आणि त्यामुळं अंबानींच्या लग्नामध्ये त्यांनी किती खर्च करावा, त्यांनी कसं लग्न करावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, कदाचित त्याच्याबद्दल आपण फार बोलू नाही शकणार. पण निवडणूक प्रचारामध्ये ज्या उद्योगपतींची नावं घेण्यात आलेली होती त्यांच्या लग्न सोहळ्यामध्ये इतक्या सहजपणे हजेरी लावल्यानंतर आता त्या पुढच्या चौकशीचं काय होणार आहे हा प्रश्न मात्र आपण नक्कीच विचारू शकतो. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय आणि जे राजकारणी उपस्थित राहिले त्यांच्या उपस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपल्या महाराष्ट्रातले सुद्धा झाडून सगळे राजकारणी त्या ठिकाणी हजर होते, फक्त आणि फक्त राहुल गांधी त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल हे नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.